नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाच्या 5 नवीन व्हरायट्या किंवा वाणांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली व्हरायटी आहे ते म्हणजे फुले विक्रम. फुले विक्रम ही व्हरायटी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेली आहे. याचं एकरी बियाणं किती लागतं तर 20 ते 25 किलो बियाणं लागत असतं. उत्पादन 10 क्विंटलपासून 15 क्विंटलपर्यंत मिळतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याची हाईट जास्त असते आणि त्यामुळे याचा हार्वेस्टरनी सुद्धा एका विशिष्ट पद्धतीच्या हार्वेस्टरनी सुद्धा याची काढणी करता येते. शेतकरी मित्रांनो, दुसरं वाण आहे ते म्हणजे विशाल. विशाल हे टपोऱ्या वाणाचं, टपोरे दाणे असलेलं वाण आहे. हे सुद्धा महात्मा फुले कृषी विद्यापीठानेच विकसित केलेलं वाण आहे. बरेचसे शेतकरी याची लागवड करत असतात. एकरी 20 ते 25 किलो बियाणं पुरेसं होतं. त्याचबरोबर उत्पादन 10 क्विंटलपासून 15 क्विंटलपर्यंत मिळतं. शेतकरी मित्रांनो, हा वाण बागायती पिकासाठी अतिशय चांगला आहे. 110 दिवसामध्ये काढणीस तयार होत असतो. शेतकरी मित्रांनो, तिसरा वाण आहे तो म्हणजे digvijay. Digvijay हा वाण सुद्धा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत विकसित केलेला आहे. याचं सुद्धा एकरी बियाणं 20 ते 25 किलो लागतं. उत्पन्न 10 क्विंटलपासून 15 क्विंटलपर्यंत निघतं. त्याचबरोबर मर या रोगास हा रेजिस्टंट करतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चौथं वाण आहे ते म्हणजे जॅकी 9218. याची बरेचसे शेतकरी लागवड करत असतात. एकरी 20 ते 25 किलो बियाणं पुरेसं होतं आणि त्याचबरोबर उत्पन्नाला सुद्धा ही व्हरायटी चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटचं आणि महत्त्वाचं वाण आहे ते म्हणजे विजय. हे सुद्धा महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलं आहे. त्याचबरोबर कोरडवाहू जमिनीसाठी सुद्धा हा वाण अतिशय उत्तम असा आहे. बियाणं 20 ते 25 किलो पुरेसं होतं. त्याचबरोबर उत्पादन 10 क्विंटलपासून ते 11 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन निघत असतं. शेतकरी मित्रांनो, या 5 वाणापैकी कुठल्याही एका वाणाची तुम्ही निवड करू शकता, परंतु त्याच्यात बेस्ट माझं मत असं आहे की फुले विक्रम आणि विशाल हा वाण तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.